तुम्हाला काय वाटतं राजसाहेबांशी आम्ही ठाकरेशी बोलत नाही का ते कॅफेत जाणार का राज ठाकरे आमचे संबंध का आता जे आहेत का दोन भाऊच आहेत बघा उद्धवजी आणि राज ठाकरे हे भाऊच आहेत ना कौटुंबिक कार्यक्रमांना एकत्र येतात भेटतात बसतात बोलतात पाहिलंय ना आपण की तुम्हाला नको आहे का तुम्हाला का अडचण आहे का तुमच्या टी आर पी कमी होणार आहे का त्याच्यामुळे नाही ना माझ तर म्हणजे माझ्या आयुष्याचे उमेद उमेदीचे वर्ष त्यांच्या बरोबर गेलेले हे का आम्ही विसरू शकतो ते विसरू शकणार नाही बघा एकनाथ शिंदेचा संताप होऊ शकतो देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाहीत पण आतून त्यांचा पोटा ढवळाढवळ ढवळ सुरू होऊ शकत नाही पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद आनंद भाजपचा आनंद हा किती खोटा असतो आम्हाला माहिती आहे ते आनंद पोटात माझ्या मावेना असं त्यांचं जरी असलं तरी त्यांच्या मी ओळखतो सगळ्यांना सगळ्यांना ओळखतो आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन हे आम्हालाही माहिती आहे आम्हाला माहिती आहे ना त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही हे फक्त उद्धव साहेब आणि राज साहेब घेऊ शकतात दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही कोणी मत व्यक्त करण्याची काही गरज नाही कोणी याच्यामध्ये मत व्यक्त करण्याची राज ठाकरे बाजूला असताना शिवसेना असं कोण म्हणत असं कोण म्हणत काय संबंध त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा संबंध काय आहे हा रुग्णालयाला दुसऱ्यांच्या त्या अमित शहाच्या तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना हे कोण भाजप त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमचं आयुष्य जाणार तुम्ही करा तुम्ही आता माननीय राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या भांडण देखायला पडत आहे तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा त्यांना विचारा विचार एकनाथ शिंदे एक या प्रश्नावर थोडेसे रागावलेले काय रागावले त्यांना कामाचं बोला मग कामाच करतोय ना आम्ही तुम्ही तुमच्या कामाचं बघा ते आता दरेक गावात आहे तिथून ते कदाचित त्यांच्या पक्ष प्रमुखांना भेटायला दिल्लीत जातील हा तर ते त्यांचं काम करतील आम्ही आमचं काम करू ठाकरे परदेशात आहे या जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा जय महाराष्ट्र